एकजुटीने दूरदृष्टीनं चला गाजवू मैदान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, शंभर टक्के हो करायचं मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, हा वासुदेवांचा आवाज अलीकडे मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवडमध्ये सकाळी घुमत असल्याचं दिसतंय.
महाउत्सव लोकशाहीचा योसन,
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योसन,
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान,
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान,
लोकशाहीचा करायचा सन्मान.
शंभर टक्के हो करायचं मतदान,
शंभर टक्के हो करायचं मतदान.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा,
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा,
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा,
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
निमित्त आहे लोकसभा निवडणुकीचे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या संकल्पनेतून शहराच्या विविध भागात ही मतदान जनजागृती होत आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्याचे मतदान पार पडले, मात्र त्यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली दिसते आहे. यामुळे आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघात मतदारांना मतदान करण्यास प्रेरणा देण्यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले. मतदान जनजागृती करत असलेले वासुदेव हे नाट्यकर्मी नसून खरेखुरे वासुदेव आहेत. त्यांच्यामार्फत लोकगीतांच्या माध्यमातून ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शहरातील नवमतदार असलेल्या तरुणाईने मतदानासाठी घराबाहेर पडावे, आपण मतदान केले नाही तर काय फरक पडतो अशी भूमिका काही लोक घेत असतात. त्यांनाही मतदान केंद्रापर्यंत जा, मतदान करून आपले कर्तव्य बजवावे असे आवाहन हे वासुदेव करत आहेत. शहरातील उद्याने, सोसायटी आणि विविध भागात सकाळी सहा ते दहा या वेळात ही जनजागृती करण्यात येत आहे. या मतदान जनजागृतीसाठी वासुदेवांना मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गांचे नियोजन आदी बाबी नाट्य परिषदेच्या वतीने राजेंद्र बंग, आसाराम कसबे, संतोष रासने सांभाळत असल्याचे भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलंय.
की खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि खऱ्या अर्थाने याच्यातून प्रत्येकजण त्या ठिकाणी नकळत मागं वळून पाहत होता, थोडा थांबत होता, त्यांच्याशी फोटो काढत होता. तर अशा पद्धतीचा हा स्तुत्य उपक्रम आहे आणि कसबे सर यांनी जे ही रचना लिहिलेली आहे ती खूपच अतिशय आनंदाची आणि स्तुत्य आहे, सर्वांना समजेल अशी आहे. तर त्यांनासुद्धा धन्यवाद देतो, नाट्य परिषदेला धन्यवाद धन्यवाद देतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो.
मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आज पाहिलं तर मतदानाचा टक्का हा पन्नास टक्केच्या पुढं सरकत नाही आहे. आम्ही एवढा प्रयत्न करतो, आम्ही बी एल ओ म्हणून काम करत आहे, परंतु खरं तर खूप वाईट वाटतं की सरकार एवढं सर्व करतंय परंतु नागरिकांचा प्रतिसाद काही मिळत नाही. आणि आज जनजागृती करण्यासाठी पिंपरी चिंचवड नाट्य परिषदेने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि खरोखर त्याचं भान नागरिकांना पुरेशा प्रमाणात नाही. अधिकाधिक लोकांनी मतदान केलं पाहिजे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सरकार खूप प्रयत्नशील आहे. या उपक्रम पिंपरी चिंचवड नाट्य परिषदेच्या उपक्रमाला सर्व नागरिकांच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरोखर गीत खूप सुंदर होतं आणि एक विधायक उपक्रम आहे हा. ह्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा.